Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
कवठेमहांकाळमधील वादात मोठा ट्विस्ट. अय्याज मुल्ला यांची खासदार संजयकाका पाटील यांच्या विरोधातील तक्रार मागे. काय घडलं नेमकं? काय म्हणाले नेते?
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा.
दिवाळीसाठी विशेष सूट.
विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळमध्ये संजय काका आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या वादात मोठा ट्विस्ट निर्माण झालाय. राष्ट्रवादीचे माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांनी एक प्रतिज्ञापत्र लिहून माजी खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधातील तक्रार मागे घेतली आहे. या प्रतिज्ञापत्रात अय्याज मुल्ला यांनी गैरसमजुतीतून आणि गोंधळलेल्या परिस्थितीत आपण संजय काका विरोधात तक्रार दिल्याचं म्हटलंय. रोहित पाटील मात्र या प्रकरणात नौटंकी करत केविलवाना प्रयत्न करून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करत होते, मात्र त्यांचा हा डाव उघडा पडला. आज निषेध सभेतून माझ्यावर केलेल्या आरोपाला दोनच दिवसात उत्तर देईन असे माजी खासदार संजय काका पाटील यांनी सांगितलंय. तर दुसरीकडे कवठे महांकाळचे माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांनी या घडलेल्या घटनेमुळे राजकीय व सामाजिक परिस्थिती बिघडू नये म्हणून दोन्ही बाजूंकडून ही तक्रार मागे घेण्यात आली. परंतु अय्याज मुल्ला यांच्याबाबत पसरवले जाणारे गैरसमज व या केसबद्दल होत असणाऱ्या चुकीच्या बातम्यांवर विश्वास ठेवू नये अशी मुल्ला यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बघूयात काय म्हटलं या दोघांनी.
नमस्कार, मी अय्याज मुल्ला, माजी उपनगराध्यक्ष कवठेमहांकाळ. शुक्रवारी सकाळी माझ्या बाबतीत जी घटना घडली ती सत्य आहे. त्यानुसार मी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. परंतु या घटनेनंतर कवठेमहांकाळ शहरातील राजकीय व सामाजिक वातावरण बिघडू नये यासाठी काही प्रतिष्ठित नागरिक व प्रशासनाने प्रशासनाने विनंती केली आहे. त्या अनुषंगाने शनिवारी सकाळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने काढण्यात आलेल्या निषेध मोर्चानंतर दोन्ही बाजूनी चर्चा झाली. त्यासाठी लागणारे ॲफिडेव्हिट दोघांही बाजूने करण्यात आले.
परंतु हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याने योग्य तो निर्णय न्यायालयातच होणार आहे. तरी काही मंडळी ॲफिडेविट सोशल मीडियावर पसरून आमच्या नेत्याची बदनामी करीत आहेत. तरी नागरिकांनी अफवावर विश्वास ठेवू नये. याबाबत योग्य तो निर्णय न्यायालयातच होणार आहे.
कालच्या कवठेमहांकाळमधील झालेल्या घटनेचा तपशील स्वतः अय्याज मुल्ला यांनी आज ती केस मागे घेतली आणि त्यामध्ये ॲफिडेविट घालून मध्ये म्हणलेलं आहे की संजय काकांचा कुठलाही संबंध नाही, त्या मारहाणाची किंवा काय झालेल्या घटनेत गैरसमजुतीनं झाला होता. तेव्हा रोहित पाटील आणि त्यांचे काही सहकारी या केविलवाणा राजकारणातली नौटंकी करून सहानुभूती घेण्याचा प्रयत्न जो करत होते तो पुन्हा एकदा उघडा पडला, तोंडावर पडले. आज मोर्चासाठी एवढ्या सगळ्या गावागावातनं निरोप दिले होते. अतिशय थोडक्या माणसामध्ये त्यांना तो कार्यक्रम करावा लागला. ही सकाळी ॲफिडेविट घालून आल्यानंतर सुद्धा पुन्हा अय्याज मुल्लांना बोलवलं गेलं आणि त्या ठिकाणी माझ्यावर टीका टिप्पणी, खोटे नाटे आरोप करण्याचा जो त्यांनी केलेला प्रयत्न आहे त्याला उत्तर दोन दिवसामध्ये मी देतोय. बाहेरगावी आलेलो आहे आणि त्या सगळ्या गोष्टीचा खरपूस समाचार घेऊन ज्यांनी माझ्यावर काही खोटे नाटे आरोप केले त्यांना त्याचं उत्तर देईन. या तासगाव कवठेमहांकाळमधल्या विधानसभामधल्या लोकांनी ह्या सगळ्या बाजू नौटंकी करण्याची भूमिका यांची ओळखलेली आहे, भावनेवर राजकारण करण्याची भूमिका भूमिका ओळखलेली आहे. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये हे सगळे धंदे इथून पुढच्या काळामध्ये आम्ही चालू देणार नाही, हा या निमित्तानं मी इशारा देतोय.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.